बघा, एका विक्रेत्याने एक वस्तू 1995 रुपयास विकल्याने विक्री किमतीच्या 1/7 पट नफा झाला तर त्या वस्तूची खरेदी किंमत, असा प्रश्न. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध अंगांनी स्पर्धा परीक्षेत विचारली जाणारी अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. प्रश्न, एका विक्रेत्याने एक वस्तू 1995 रुपयास विकल्याने विक्री किमतीच्या 1/7 पट नफा झाला तर त्या वस्तूची खरेदी किंमत. इथं लक्षात घेण्याजोगी बाब, 1/7 पट नफा हा विक्री किमतीच्या 1/7 पट नफा ही भानगड लक्षात घ्या. नफा झाला पण कसा, विक्री किमतीच्या 1/7 पट. मग इथं नफा, इथं विक्री किंमत आणि इथं खरेदी किंमत ह्या तीन बाबी मांडा. वस्तू 1995 रुपयास विकल्याने विक्री किमतीच्या 1/7 पट नफा, याचा अर्थ नफा आणि विक्री किंमत यांचं हे गुणोत्तर दर्शवलं गणितामध्ये 1:7. हे 7 म्हणजे काय, गुणोत्तरीय स्वरूपामध्ये विक्री किंमत, आणि हे 1 म्हणजे काय हो, तर गुणोत्तरीय स्वरूपामध्ये व्यवहारात झालेला नफा. म्हणजे अर्थ असा की नफा आणि विक्री किंमत यांचं हे गुणोत्तर 1:7. मग इथं प्रश्न निर्माण असा होतो, नफा आणि विक्री किंमत यांचं जर का गुणोत्तर 1:7 तर खरेदी किमतीचं गुणोत्तर किती? तर या 7 मधून हा नफा वजा करा. ओके, नफा असो तोटा असो हा खरेदी किमतीवर होत असतो. इथं नफा 7 मधून वजा करा, अर्थात 7 वजा 1 ही वजाबाकी 6, अर्थात 6 हे खरेदी किमतीचं गुणोत्तर असेल. ओके, विक्रीचा अर्थ कळाला का? विक्री किंमत बराबर खरेदी किंमत अधिक नफा. मग आता इथं प्रश्न असा करा, खरेदी किंमत जर काढायची तर त्याचं सूत्र काय? विक्री किंमत काढायची तर सूत्र आहे खरेदी किंमत अधिक नफा. आता प्रश्न असा, खरेदी किंमत काढायची सर, खरेदी किंमत जर काढायची तर सूत्र लक्षात घ्या, सूत्र पाठ करा. खरेदी किंमत बराबर विक्री किंमत वजा नफा. म्हणून विक्री किमतीच्या 7 या गुणोत्तरातून नफ्याचं 1 हे गुणोत्तर आपण वजा केलं. वजा करून आलेलं 6 हे गुणोत्तर अर्थात खरेदीचं. प्रश्नामध्ये त्या वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न केला सर, म्हणून खरेदी किमतीचं गुणोत्तर 6 अंशस्थानी मांडा, छेदस्थानी विक्री किमतीचं गुणोत्तर 7 आणि इथं गुणिला चिन्ह प्रस्तुत व्यवहारातील त्या वस्तूची विक्री किंमत गुणिला घ्या, म्हणजे गुणिला 1995 हा भाग द्या. बघा 7 दोन्ही 14 उरले 5 झाले 59. आता 7 8 56 उरले 3 झाले 35, 7 5 35 म्हणजे लक्ष द्या 6 गुणिला 285 हा गुणाकार म्हणजे त्या वस्तूची खरेदी किंमत असेल. 6 पंच 30 सर 3 6 8 48 आणि 3 51 5 6 2 12 5 17. ही त्या वस्तूची काय हो लेकरांनो खरेदी किंमत. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे, एकंदरीत पोलीस, तलाठी, ग्रामसेवक आणि माझ्या शालेय होणाऱ्या विविध स्पर्धा जसं की नवोदय, शिष्यवृत्ती, श्रेया, NMMS, BTS, मंथन, आणखी PSI, sale tax officer किंवा MPSC through ज्या काही सर्वसामान्य गणिताला अनुलक्षून ज्याच्यामध्ये ज्या स्पर्धेमध्ये गणित असते, ज्या काही स्पर्धा परीक्षा होतात ती सर्वच लेकरं प्रश्न विचारतात. त्यामुळे सगळ्याच गणिताच्या घटकावर माझ्या प्लेलिस्ट जरूर आहेत, म्हणून तुम्हाला हिताच्या ठरतील त्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ज्या हिताच्या ठरत नाहीत विनाकारण वेळ घालू नका, विनाकारण ऐका, हित ते करा देवाचे चिंतन, हित ते करा तुमचं साधन तुम्हाला उपयोगाची ठरत असेल तर एखादी प्लेलिस्ट नक्की बघा. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे, नफा, तोटा, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज, त्रिकोण, चौरस, इष्टिका, चित्ती, वृत्तचित्ती आदी आदी, रेल्वे, आंतरवेळ वेग, सगळ्याच इत्थंभूत घटकावर अनेक प्लेलिस्ट तुम्हाला अभ्यासायला मिळतील. परंतु हिताच्या ठरत असतील तरच बघा, विनाकारण वेळ दौडू नका, कारण की वेळ ही सगळ्यात मोलाची आणि सर्वश्रेष्ठ अशी संपदा आहे. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.